हे नमस्कार मित्रांनो, सध्या दिवाळीच्या खरेदीची धामधूम सुरू आहे आणि मुंबईमध्ये दादरनंतर पार्ल्याचाच क्रमांक लागतो. तर आज आलो आहे मित्रांनो, पार्ल्याच्या लोकमान्य सेवा संघाने लघुउद्योगासाठी तब्बल 120 स्टॉलचं आयोजन केलेलं आहे आणि यातील 6 आकर्षक स्टॉलला त्यांनी विशेष पुरस्कार देखील दिलेला आहे. तर त्यातल्या एका स्टॉलला आज आपण भेट देणार आहोत. आता आलो आहोत आपण सखी कलेक्शन या छोट्याशा स्टॉलवरती आणि आपल्या समोर आहेत समिता.
नमस्कार, माझं नाव समिता परब आहे.
समिता मॅडम, मी आलो होतो, मला कळलं की इकडे 6 स्टॉल हे सिलेक्ट झाले होते आणि 6 स्टॉल बद्दल तुम्हाला सर्टिफिकेट मिळालं होतं.
हो. आम्हाला असं नाव पुरस्कार मिळाला आहे. हे स्पेसिफिक सर्टिफिकेट आहे. इथे 120 स्टॉल्स आहेत, त्यातील 6 स्टॉल ते लोक असे निवडतात जे आकर्षक असे दिसतात, म्हणून आम्हाला स्पेसिफिक हे असं मेन्शन आहे, आकर्षक स्टॉल असं आम्हाला हे ना पुरस्कार मिळाला आहे यांच्याकडून.
ग्रेट ग्रेट. आता आम्हाला जाणून घ्यायचं आहे की तुमच्याकडे काय आकर्षक गोष्टी आहेत आणि तुम्ही या स्टॉलवरती सध्या काय विक्रीसाठी ठेवलेलं?
आणि माझ्याकडे खादीमध्ये हँडलूममध्ये हँडलूम कलेक्शन्स आहे. खादी कॉटन, मल कॉटन, केरला कॉटन अशा साड्या आहेत. त्याशिवाय त्याच्यावरती सर्व असं हँड पेंटेड केलेलं असतं.
ओके
खादी कॉटनवरती, मल कॉटनवरती हे सगळे आपले कलेक्शन्स असतात ज्याच्यावरती आपण सर्व हँड पेंटेड करून घेतलेलं आहे.
ओके,
आपण कस्टमाइज पण करून देऊ शकतो, असं वेगवेगळ्या प्रकारे जसं कोणाला पाहिजे त्या प्रकारे.
ग्रेट. तर तुम्हाला बघा मित्रांनो, इकडे हे जे कलर्स आहेत हे हँड प्रिंट कलर आहेत आणि हे कलर वॉशेबल आहेत.
याला तुम्हाला 2 ड्राय क्लीन करावं लागतं 2 टाईम, नंतर तुम्ही नॉर्मल वॉश करू शकता.
ओके समिता मॅडम, मला सांगा तुमच्याकडे आता सध्या ट्रेंडिंगमध्ये जे आता तुमचा हा कधीपासून स्टॉल कधीपर्यंत आहे?
हे 3 तारखेपासून चालू झालं आहे, 12 तारखेपर्यंत आहे. असे कंटिन्यू एक्झिबिशन चालू आहेत. आता नेक्स्ट माझं असणार आहे 10 ते 19 पर्यंत पण आहे, जे लक्ष्मीनारायण लॉनमध्ये पार्ल्यामध्येच आहे.
ओके ओके, त्याच्याबद्दल तर मला पूर्ण माहिती हवीच आहे, पण जे 12 तारखेपर्यंत आहे तर 12 तारखेपर्यंत तुमच्या स्टॉलवरती सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये आणि सेलमध्ये गेलेलं काय आहे?
मेन म्हणजे तर टिश्यू सॉरी मल कॉटन. मल कॉटन अगदी वापरण्यासाठी सॉफ्ट आहे, जसं मी वेअर केली आहे जी मल कॉटन आपण दिवसभर कसंही घालून राहू शकतो, लाईट वेटमध्ये असं. आणि हे सगळं हँड पेंटेड आहे, युनिक आहे काहीतरी. प्रत्येक वेळी आपण असं जे जरकाठी असं सगळं वापरतो त्यापेक्षा हे थोडं युनिक असं आहे.
आणि लाईट वेट असल्यामुळे सगळे इझी टू कॅरी.
लाईट वेट असल्यामुळे खूप, हां, ऑफिस वेअर म्हणा, इवन घरी राहणाऱ्यांसाठी, इवन मुलींसाठी, आता कॉलेज गोईंग मुलींसाठी, त्यांच्यासाठी पण हे असं एकदम छान काहीतरी.
आणि दिवाळीला इंस्टाग्रामवरती तुम्हाला फोटो काढायला पण सगळ्यात चांगलेच.
हो हो हो, इन्स्टा तर ह्यानेच भरलेला आहे. जर तुम्ही स्पेसिफिक बघाल तर हँड पेंटेड साडी हे तर इन्स्टावर आता ट्रेंडिंगच आहे. त्यापैकी आपल्याकडे हँड पेंटेड ब्लाऊजही आहेत, हे असे वेगवेगळे फिगर मोटिव्हमध्ये.
ओके, समिताताई, तुमच्याकडे एम्ब्रॉयडरीमध्ये पण काही व्हरायटीज आहेत?
हो, हे बघा, हे पण फार ट्रेंडिंगमध्ये आहे. प्राजक्ताच्या फुलांमध्ये हा जो कलर आहे फार डिमांडिंग आहे. जवळजवळ माझ्याकडे ह्यातले 50 पीस तरी संपले.
हो.
हा कलर जो आहे तो स्पेसिफिक. त्यानंतर एम्ब्रॉयडरीमध्येच मल कॉटन, ते खादी कॉटन जाईल, हे मल कॉटन जाईल, ते त्याच्यामध्ये पण दोन व्हरायटी. त्यानंतर ब्लाऊज येतो हे असेल एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या एम्ब्रॉयडरी पण मिळतील, कलर्स पण मिळतील तुम्हाला.
तर ताई, मला सांगा की इथे जर तुम्हाला आता 12 तारखेपर्यंत आहे, 12 तारखेनंतर नेक्स्ट कुठे असणार तुमचं स्टॉल?
आपलं लक्ष्मीनारायण लॉन आहे पार्ल्याला, महिला संघच्या अपोजिट आहे.
ओके, नक्की मी ह्याचा ॲड्रेस तुम्हाला कॅप्शनमध्ये देतो. ताई, जर आपल्याला ऑफलाईन म्हणजे जर तो स्टॉल नसेल आणि जर तुम्हाला ऑनलाईन कोणाला जर परचेस करायचं असेल, लांब असतील तर तुमचं इंस्टाग्राम ID आहे का काही?
इंस्टाग्राम ID आहे, ते पण मी तुम्हाला देते. कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, व्हॉट्सअपला पण तुम्ही करू शकता.
ओके, तर मित्रांनो, तुम्ही तो कॉन्टॅक्ट नंबर आणि तुम्हाला जो इंस्टाग्रामचा ID आहे तुम्हाला कॅप्शनमध्ये बघायला मिळेल. तर तुम्ही नक्की भेट द्या. सखी कलेक्शन पार्ल्यामध्ये आता सध्या आहे.